तालुक्याच्या विकासात सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांची मोलाची भूमिका राहिली असून त्यांनी सहकार, शिक्षण, कृषी व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम केले आहे. सर्वसामान्यांचे जीवन सुखी व्हावे यासाठी अमृत उद्योग समूहाची उभारणी करून त्यांनी खऱ्या अर्थाने सहकारातून समृद्धता आणली. शिक्षणाची लोकगंगा संगमनेरमध्ये पोहोचवली आणि संगमनेरच्या माळरानावर ज्यांनी नंदनवन उभे केले ते कर्मवीर भाऊसाहेब संतुजी थोरात यांची जयंती संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथील छत्रपती चौकात मोठ्या जल्लोषात शुक्रवार दिनांक अकरा रोजी साजरी करण्यात आली. यावेळी सरपंच नारायण मरवळ, शिवराम वाकचौरे, काकासाहेब गायकवाड, राजेंद्र देशमुख, अरुण देशमुख, दादासाहेब देशमुख, अजित देशमुख, कैलास काळे, संजय बागुल, उत्तम नाना राहिंज, अण्णा राहिंज, विनोद साळवे, गंगाराम वाकचौरे, बाबासाहेब राहिंज, ज्ञानदेव राहिंज, भीमा राहिंज, निलेश बागुल, गोरक्षनाथ करपे, पोपट साळवे, सुरेश ठोंबरे, प्रदीप देशमुख, सचिन राहिंज, सुरेश करपे, दत्तू वाकचौरे, किसन साळवे, कृष्णा काळे आदी उपस्थित होते.
स्व स्वर्गवासी भाऊसाहेब थोरात दादा यांचा जन्मशताब्दी महोत्सव तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा होत आहे आणि पिंपरणे गावामध्ये सर्व ग्रामस्थांच्या वतीने आज त्यांना आदरांजलीचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तर दादांबद्दल काय सांगायचं आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. दादा हे सहकाराचे भूषण आणि तालुक्याचे भाग्यविधाते होते. अशा दादांना ग्रामस्थांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो.
सहकार महर्षी दादांच्या जयंतीनिमित्त जमलेल्या सर्व ग्रामस्थांचे मी आभार मानतो. दादांचे कार्य तालुक्यातच नव्हे तर महाराष्ट्रात खूप मोठे आहे. सहकारात खूप मोठं योगदान त्यांनी दिलेलं आहे. गोरगरीब जनतेच्या हितासाठी त्यांनी चांगले निर्णय घेतले. त्या सहकार मशीनला मी माझ्या वतीनं व सर्व ग्रामस्थांच्या वतीनं धन्यवाद.
साहेब, आज आपण या ठिकाणी जन्मशताब्दी म्हणजे भाऊसाहेब दादांची जन्मशताब्दीसाठी आपण इथं थांबलेलो आहोत, त्यासाठी तिला त्रिवादन अभिवादन. तसेच भाऊसाहेब दादांबद्दल बोलायचं म्हटलं तर दादांनी आपल्या गावामध्ये प्रथम पाईपलाईन आणल्या. पाईपलाईन आणून प्रत्येकाला इथं बँकेमध्ये, ग्रामपंचायती, पंच आपले सोसायटीमध्ये प्रत्येकाला कर्ज दिलं. कारखान्याचे शेअर्स नव्हते त्या लोकांचे शेअर्स भर करून दिले आणि प्रत्येकाला पाईपलाईनचं पाणी कसं मिळेल आणि त्या काळामध्ये दादांनी पाणी आणा, पाणी अडवा पाणी जिरवा अशी योजना चालू केली. त्या काळात आम्ही खाली राहत होतो. त्या ठिकाणी दादांनी पाणी एक बंधारा घातला आणि त्या बंधाऱ्यातलं पाणी अडवलं. आमचा जाण्याचा रस्ता बंद झाला. त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी थोडा म्हटलं, दादा तुम्ही आमचा जाण्याचा रस्ता बंद केला आणि जाखुरी पिंपरणे शिवानी रस्ता काढला. त्यावेळेस दादांनी सांगितलं का नाही काय डॉक्टर तुझं काय म्हणणं आहे, ठीक आहे मी येतो आणि ते कारखान्यावर ये जे सी बी घेऊन जा आणि रस्ता तो बांध फोडून टाक. त्यावेळेस दादाची संकल्पना होती की पाणी अडवा पाणी जिरवा अशी शताब्दी आपण दादांची या ठिकाणी साजरी करत त्रिभावाद अभिवादन करतो आणि दोन शब्द बोलतो थांबतो.
मी आपल्या तालुक्याचे भाग्यवेत्ते आणि सहकारातले पंढरी सहकार महर्षी दादांच्या जन्मशताब्दीनिमित्त त्यांना सर्व गाव ग्रामस्थांच्या वतीने अभिवादन करतो. दादा कसे होते हे काही सांगण्याची गरज नाही, पण हा जो तालुका उभा राहिला याच्या मागं केवळ आणि केवळ सहकार महर्षींचाच आशीर्वाद आहे. तो तो क- काही ग्रामस्थ किंवा ज्यांना माहीत नाही ते विचारतात कसा प्रवरीहून पाणी आपल्याला हक्काचं पाणी मिळत नव्हतं. त्यावेळेस एका निवडणुकीमध्ये साहेबांनी बहिष्कार टाकायचा ठरवला, थोडंसं शांत राहायचं ठरलं. त्यावेळेस वरिष्ठ नेते महाराष्ट्राचे भारताचे कृषी माजी कृषी मंत्री नामदार शरद पवार साहेबांनी त्यांची समजूत काढली आणि आपल्याला पाण्याचा हक्क मिळवला आणि पाण्याचा हक्क मिळवल्यापासून पाईपलाईनचं जाळं फिरलं आणि आज तालुक्यात जे हरित क्रांती झाली त्याला केवळ दादाच कारणीभूत आहे. अशा दादांना ग्रामस्थांतर्फे त्रिवार अभिवादन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत तसेच गावातील कामधेनू दूध संस्था, छत्रपती दूध संस्था, कुलस्वामी दूध संस्था, संत गगनगिरी दूध संस्था, पिंपरणे सोसायटी सर्व संस्थांतील चेअरमन, व्हा चेअरमन, विविध संस्थांचे पदाधिकारी, सभासद व ग्रामस्थ यांच्या वतीने सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांना अभिवादन करण्यात आले. ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.